नमस्कार, My PCMC चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. होय मी रिंगणात या सिरीजमध्ये आज आपण भेटणार आहोत इंद्रायणी वहिनी आणि निखिल दादा यांना. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत. वहिनी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे. तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल सांगा. तुमच्या कुटुंबात कोण कोण असतं, लग्नाआधी तुमचं शिक्षण काय झालंय, या सगळ्याबद्दल सांगा ना.
नमस्कार, मी इंद्रायणी निखिल काळकुटे. लग्नाआधी मी हडपसरला राहायला आहे, म्हणजे राहतो आम्ही हडपसरमध्ये. आमचं गाव गोलेगाव, खेड तालुक्यातलं.
बर.
लग्नाआधी माझं शिक्षण झालं, 12th नंतर मी इंटिरियर केलं.
बर.
त्यानंतर लगेच माझं लग्न झालं.
बर, लग्नानंतर कुठे आलात मग?
लग्नानंतर आम्ही मोशी प्राधिकरण इथे आलो.
आणि घरी कोण कोण असतं काय?
घरी आम्ही टोटल 6 जण आहे. माझे मोठे दीर आहेत, आई, मी, म्हणजे आम्ही दोघं आणि माझे 2 छोटे मुलं आहेत.
अरे वा, छान छोटं कुटुंब आहे.
हो.
आणि तुमचे छंद काय आहेत किंवा तुम्हाला काय आवडतं?
तसं तर मला रीडिंग आवडतं. आजकाल तर तुम्हाला माहिती आहे फोन वगैरे ते जास्त चालू आहे, रील ते पण आवडतं मला बघायला.
हो, खरंय खरंय.
आणि सर्वात मेन तर मला असं घरामध्ये सगळं स्वच्छ व्यवस्थित असं त्या गोष्टी आवडतात मला.
आणि तुमचं इंटिरियर झालंय त्यामुळे घर सजवणं.
त्यामुळे मला त्या गोष्टीकडे जास्त इंटरेस्ट आहे माझा.
ओके. आणि राजकारण आणि समाजकारण या दोन्ही हातात हात घालून चालणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे राजकारणी व्यक्तींनी समाजकारणही करावं, खरं तर समाजकारण जास्त करावं अशी लोकांची अपेक्षा असते. तर तुम्ही दोघं मिळून काही समाजकार्यामध्ये तुम्ही सहभाग घेता का? तुम्ही पती पत्नी मिळून? दादा तुम्ही सांगा.
हो, दोघं मिळून नक्कीच समाजकार्यात आम्ही दोघांनाही आवड आहे. शिवमंदिर एक आमच्या भागात होतं ह्या अगोदर, त्या माध्यमातून आम्ही काम चालू केलं.
बर.
एक संस्कृती प्रतिष्ठान मंडळ आहे, त्यातनं वेगवेगळे उपक्रम राबवले. गणपती उत्सव असेल किंवा शिवजयंती असेल किंवा महाशिवरात्री असेल, असे वेगवेगळे उपक्रम करत गेलो.
बर.
त्यातनंच हळूहळू समाजकारण, समाजकारणातनं राजकारण हे चालू झालं.
हो, बरोबर. आता तुम्ही राजकारणाबद्दल बोललात, तर वहिनींना आता संधी मिळणार आहे असं आपण म्हणूया. तर राजकारणाची आवड त्यांना होती का तुम्हाला होती?
मला खूप जास्त आवड आहे.
बर.
समाजकारणाची खूप जास्त आवड आहे.
हां,
आणि तुम्हाला तर माहितीच आहे की समाजकारणाला जोपर्यंत राजकारणाची जोड भेटत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही भागाचा विकास हा करू शकत नाही.
बरोबर आहे, खरं आहे.
त्यामुळे त्याला गरज तर शेवटी लागतेच आहे. म्हणजे ते एकाच गाडीचे दोन पहिये म्हटलं आपण तरी काय हरकत नाही.
अगदी अगदी. त्यामुळे राजकारणाची आवड आहे.
राजकारणाची आवड आहे.
फॅमिलीमध्ये कोणी आहे राजकारणामध्ये सक्रिय?
नाही, नाही, नाही.
पण मग कशी निर्माण झाली? म्हणजे का असं वाटलं की माझ्या पत्नीनी राजकारणात यावं असं का वाटलं?
भरपूरशा गोष्टी आहेत. ज्यावेळेस आम्ही वेगवेगळे उपक्रम घेताना काही अडीअडचणी येत होत्या किंवा भागामध्ये काही अडचणी आहेत, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र वगैरे नाही आहे त्या भागामध्ये, किंवा आता गणपती उत्सव आपण करतो त्यावेळेस मग गणेश तलाव असेल, गणेश विसर्जन तलाव असेल, अशा भरपूर गोष्टी छोट्या छोट्या ज्या आहेत ह्या आपल्या शहरी भागात नाही आहेत.
हं. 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 हं.
आपण गावाला वगैरे बघतो पण आपल्या इथे नाही आहेत.
बरोबर.
आणि त्याचबरोबर नागरिकांना येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी कुठेतरी तुम्हाला राजकारणाची उतरायलाच पाहिजे, त्याशिवाय त्या गोष्टी साध्य होत नाहीत.
हं, हं. राजकारणात उतरायला पाहिजे. नक्की. हो, बरोबर आहे.
म्हणून समाजकारण, समाजकारणाबरोबर राजकारण.
ओके. बरोबर. वहिनी, आत्ता दादांनी खूप छान उत्तर दिलं की राजकारणामध्ये का तुम्हाला त्यांना उतरवायचंय. तुम्हाला काय वाटतं की राजकारणात महिला आली तर काय बदल होऊ शकतो?
सर्वात पहिले तर महिला आली तर महिलेचा ज्या गोष्टी म्हणजे ज्या प्रश्न असतात ते एक महिलाच समजू शकते.
हं, हं. अगदी बरोबर आहे.
तर म्हणजे आता सुद्धा आम्ही प्रचाराच्या माध्यमातून भरपूरशा लेडीज अशा आहेत की ज्या माझ्याकडे येतात, काही प्रॉब्लेम्स सांगतात, जसं की स्वच्छतेबद्दल ह्याच्या म्हणजे भरपूरशा गोष्टी आहेत की एक स्त्रीच समजू शकते ते.
हं, हं. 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 खरं आहे.
असं.
मग तुम्हाला काय वाटतं की तुमच्या भागामध्ये काय स्त्रियांचे प्रश्न आहेत असं वाटतं? मुळात तुमचा प्रभाग कोणता आहे?
आमचा प्रभाग प्रभाग क्रमांक 8 आहे, मोशी प्राधिकरण.
ओके. म्हणजे इथे तुम्ही उभ्या राहणार आहात. आणि वाटतं का, खात्री आहे तिकीट मिळेल?
नक्कीच, आशा तर नक्कीच आहे.
आणि काय पक्ष कोणता? सर्वात महत्वाचा प्रश्न.
पक्ष एकच आहे, Bhajap.
BJP.
<laughs> बरं, ओके. आणि तुम्हा दोघांचं राजकीय नेतृत्व कोणतं आवडतं? कदाचित तुमचं वेगळं असेल वहिनी, तुमचं वेगळं असेल.
माझं राजकीय जीवनातील जे आवडतं नेतृत्व आहे ते आहे देवेंद्रजी फडणवीस.
हं.
त्यांचे जे जे विचार आहेत ते खरंच खूप छान आहेत.
हं.
त्यांच्याकडं पाहिलं तर राजकारणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चेंज होतो.
हं, हं.
कारण तुम्ही भरपूर वेळा पाहिले असेल त्यांच्यावर खूप विरोधी गटाने वेगवेगळ्या प्रकारचे आरोप किंवा खूप खालच्या दर्जाचे आरोप करण्यात आले.
हं. हो.
मग ते त्यांच्या स्वतःच्या पर्सनल फॅमिली बाबतीत असतील किंवा मग राजकारणाविषयी असेल.
हो.
पण एक संयमी नेतृत्व ज्याला म्हणतात ते देवेंद्रजी आहे.
हं, हं. बरोबर. म्हणून तुमचं ते आवडतं नेतृत्व.
मला म्हणून ते आवडतात.
बरं.
कारण राजकारणात जेवढा संयम तुम्हाला ठेवता येईल तोच खूप महत्त्वाचा आहे.
हं, हं. अगदी बरोबर आहे.
आणि त्यामुळेच आज ते त्या लेवलला आहेत.
हो, नक्कीच, नक्कीच.
म्हणजे भविष्यात हे म्हणायलाही वावगं नाही ठरणार की ते महाराष्ट्रातलं एक नेतृत्व ह्या देशाचंही प्रतिनिधित्व करेल.
हं. बरोबर. तुमचंही तेच मत आहे. तुमचं कोण आवडतं नेतृत्व आहे? कोणता लीडर आवडतो?
खरं सांगायचं तर
आत्ताचाच असला पाहिजे असं नाहीये वहिनी. कदाचित तुम्हाला आधीचा कुठला लीडर आवडत असेल तर तेही सांगा.
नाही, खरं सांगायचं तर मला म्हणजे मनापासून नरेंद्रजी मोदी आवडतात.
वा, हां. का बरं?
म्हणजे असं का कारण नाहीये, ते ऑलराउंडर असल्यामुळे मला म्हणजे आवडतात ते.
पण त्यांच्यातले कुठले गुण आहेत असे की तुम्हाला वाटतं की नाही, हे प्रत्येक नेत्यात असले पाहिजेत असं वाटतं?
त्यांचं जसं की आपण बघतो आता ते कोणत्याही ठिकाणी गेले तर ते लगेच त्या म्हणजे तिथला जो वेश आहे म्हणजे आपण म्हणतो ते सगळं ते लगेच स्वतःवरती हे करतात.
जैसा देस वैसा भेस.
Yes, exactly. तर मग मला त्या गोष्टी त्यांच्या भरपूर आवडतात. त्यांचं भाषण करण्याचं जे हे आहे ते भरपूर आवडतं.
ओके.
आमच्या घरात दिवसभर तेच चालू असतं. <chuckles> त्याच्यामुळे मला आवडतात.
बरं बरं. आता तुमची मुलं केवढी आहेत?
माझी एक मुलगी आहे, 8thमध्ये आहे ती आता आणि मुलगा 4thमध्ये आहे.
हां. बरं. त्यांना माहितीये का आपली आई रिंगणात आहे?
हो, माहीत आहे. रोज मला त्यांना अपडेट द्यावी लागते जाऊन संध्याकाळी.
काय?
आज असं झालं, आज तसं झालं.
अरे वाह! बरं.
माझी मुलगी आहे ती आता नॅशनल शूटर आहे. तर तिला पण म्हणजे ह्या गोष्टीमध्ये फार इंटरेस्ट आहे.
हां.
तर मम्मा काय मग तू कुठे गेली होती?
बरं.
काय कसं? मग तिला सांगावं लागतं.
हं, हं, हं. म्हणजे त्यांना माहिती आणि त्यांना आवडतंय.
हो, हो, हो. हो, आवडतंय त्यांना.
पण मग घराकडे दुर्लक्ष होणार आहे, मग कसं होणार आहे सगळं ह्या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळीत, त्याच्याबद्दल काय प्लॅनिंग आहे?
नाही, आत्तापर्यंत तर आहे, मॅनेजेबल आहे सगळं.
ओके.
घरी आहेत बघायला त्यांना, त्याच्यामुळे काही.
बरं. म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे.
येस. हो.
दादांचा कसा सपोर्ट आहे?
त्यांचा तर पूर्णपणे सपोर्ट आहे.
<chuckles> बरं. तुम्ही काय सांगाल वहिनींना उभं करण्यामागे तुमचा काय उद्देश आहे?
तिला उभं करण्यामागचा उद्देश असा आहे की आपल्याकडे आत्ता तुम्ही बघताय 50% महिला आरक्षण आहेच आणि आमच्या प्रभागातही तेच झालेलं आहे.
हो.
आमचा प्रभाग इंद्रायणी नगर जो भोसरीमध्ये येतो, त्या प्रभागामध्ये महिला आरक्षण पडलेलं आहे.
हं, हं, हं. हं.
एक सर्वसाधारण पुरुष आणि एक सर्वसाधारण महिला.
हं, हं, हं.
सर्वसाधारण पुरुषमध्ये दुसरे कॅन्डिडेट होते, त्याच्यामुळे मला चान्स नव्हताच.
हं.
तर का नाही महिलेने उतरावं?
हो, नक्कीच.
आणि महिला उतरली तर नक्की महिला घरातलं सर्व काही सांभाळू शकते, जे गायडन्स करू शकते, तर समाजासाठी का नाही?
हो. हं. नक्कीच.
म्हणून तिला एक विचार केला की डोक्यात विचार आला, तिला का नाही आणावं?
हं. हो. <chuckles> नक्कीच. आणि खरं तर आपल्या घरामध्ये जर काही म्हणजे पार्श्वभूमी नसेल तर हा निर्णय घेणं अवघड आहे.
हो.
कारण किती नाही म्हटलं तरी आपण एका सर्वसामान्य फॅमिलीला बिलॉंग करतो आणि एकदम राजकारणात उतरायचं, प्रचार, सभा, ते सगळे पोस्टर्स, या सगळ्याचं दडपण आहे मनावर का नाहीये?
बरोबर.
नाहीये.
नाही आहे. म्हणजे तुम्ही पूर्ण तयारीने रिंगणात उतरणार आहात असं दिसतंय.
हो, हो. अगदी.
तुमचा काय उद्देश आहे उभं राहण्यामागे? जसं दादा म्हणाले की राजकारणात गेल्याने तुम्हाला अधिकार प्राप्त होतो आणि तुम्ही परिस्थिती बदलू शकता, निदान प्रयत्न करू शकता.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला काय वाटतं?
जसं की आता ते म्हणाले राजकारणामध्ये समाजकारणामध्ये राजकारणाची गरज म्हणजे आहे.
हो, आहे.
तर आमच्या प्रभागामध्ये भरपूर काम करण्याची गरज आहे आत्ता सध्या तरी.
हं, हं, हं.
तर त्या गोष्टी.
बरं. आणि आता कसं तुम्ही म्हणालात की मोदीजी तुमचे आवडते नेते आहेत, तर त्यांनी एक विजन आहे त्यांच्या डोळ्यापुढे आपल्या भारताबद्दल.
हं, हं. हं, हं, हं.
तसं तुमच्या प्रभागाबद्दल काय विजन आहे तुमची?
आमच्या प्रभागामध्ये सर्वात मेन तर जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी काहीच म्हणजे जे आपण म्हणतो संध्याकाळचा त्यांना वेळ घालवण्यासाठी ज्या म्हणजे येस, तर तसं काहीच नाहीये.
उद्यान वगैरे.
लहान मुलांना खेळण्यासाठी काही नाहीये. परत अजून आमच्या इथे लाईटचा इश्यू आहे खूप जास्त, नेटवर्कचे इश्यूज आहेत, तर ते सगळे सोडवायचे आहेत, त्यासाठी काम करायचं आहे. कारण की आम्ही स्वतः पण त्यातून जातो. आम्हाला एखाद्याला फोन लावायचा असेल तर आम्ही घराच्या बाहेर येऊन आम्ही फोन लावतो. तर ते आमच्यापेक्षा जास्त कोणी चांगलं समजू नाही शकत त्या गोष्टी.
खरंय, खरंय.
असं. तर त्यावरती काम करायचंय.
आणि महिलांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला आजूबाजूच्या मैत्रिणींचा किंवा तुमच्या कॉलनीतल्या सगळ्या मैत्रिणींचा? कारण राजकारणात जेव्हा आपली मैत्रीण जाते तेव्हा वेगळं असतं सगळं, तिचं जग बदलतं. म्हणजे आधी तुम्ही ज्या पद्धतीने त्यांच्याशी वागत होतात तसं आता होणार नाही, तुम्ही बिझी व्हाल किंवा काय आहे एकंदर वातावरण काय आहे प्रभागात तुमच्या मागे?
मैत्रिणींचा वगैरे म्हणाल तर त्यांचा सपोर्ट आहे. उलट त्यांना छान वाटतंय की चला आमचं काहीतरी म्हणजे आमच्या ज्या ह्या छोट्या छोट्या गोष्टींची जी कामं आहेत आपल्या इथे जे प्रभागामध्ये काम करण्याच्या गोष्टी आहेत त्या आपण डायरेक्ट हिला सांगू शकतो, ही करू शकते असं. तर त्यांचा फुल सपोर्ट आहे. आणि सगळ्यांचं पण म्हणजे आता प्रचारादरम्यान ज्या गोष्टी आमच्या लक्षात येतात तर त्यामध्ये पण असं वाटतं की लोकांना एक नवीन चेहरा हवा आहे.
नक्कीच. आणि तुमच्या मनात काय आहे, तुमच्या प्रभागामध्ये असं काय व्हावं? वहिनींनी एक दोन गोष्टी सांगितल्या, अजून काही?
आमचा जो प्रभाग आहे हा येतो भोसरी विधानसभेमध्ये. भोसरी विधानसभेचे जे आमदार आहेत, सर्वांचे लाडके दमदार आमदार म्हणून त्यांची एक ओळख आहे, महेशदादा लांडगे. तो चेहरा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आणि विधानसभेमध्ये काम करताना त्यांनी भरपूर गोष्टी अशा विधानसभेमध्ये केलेल्या आहेत की ज्या महाराष्ट्राने जग पातळीवर त्याची नोंद घेतली जाते. जसं की संभाजी महाराजांचा पुतळा आहे, एक्झिबिशन सेंटर आहे, आमच्याच प्रभागामध्ये इंटरनॅशनल एक्झिबिशन सेंटरचं काम चालू आहे, तो आहे. आमच्या प्रभागामध्ये नवीन पोलीस आयुक्त जे पिंपरी चिंचवड शहरासाठी जे आपण 10 वर्षापूर्वी पुण्यामध्ये जायचो आयुक्तालयासाठी, पोलीस आयुक्तालयासाठी, ते आयुक्तालय देवेंद्रजींच्या माध्यमातून आमदार महेश लांडगे यांनी आपल्या भोसरी विधानसभेत आणि ते सुद्धा आमच्या प्रभागामध्ये आहे. खूप मोठं असं एक न्यायालय बनतंय, तेही आमच्याकडेच आहे. भरपूर गोष्टी आहेत. आणि सर्वात मेन गोष्ट सांगायची झाली तर आमचा प्रभाग जो आहे तो प्राधिकरण जसं तुम्ही पाहिलं असेल निगडी प्राधिकरण, तसं तो मोशी प्राधिकरणमध्ये आहे.
हो.
मोशी प्राधिकरण हा डेव्हलप एरिया आहे. भरपूर प्लॉट असे आहेत की मोकळे आहेत. येणाऱ्या काही काळात तिथे वेगवेगळ्या ॲम्युनिटीज होतील. जसं इंद्रायणी मगाशी म्हटली की मुलांना स्पोर्ट्सचं ग्राउंड नाही आहे किंवा विरंगुळा केंद्र नाही आहे वृद्धांसाठी किंवा गार्डन नाही आहे.
हो.
भरपूर प्लॉट्स असे आहेत की ज्याच्यावर आरक्षण आहेत. मग ते कुठं डेव्हलप करणं आहे, ते डेव्हलप करून आमदारांच्या माध्यमातून असेल, पालिकेच्या माध्यमातून असेल, ते डेव्हलप होऊन तिथे नवीन गार्डन असेल, मुलांना खेळायला स्पोर्ट्स ग्राउंड असेल किंवा कम्युनिटी हॉल आणि वयोवृद्धांसाठी कुठेतरी विरंगुळा केंद्र किंवा मंदिर, अशा गोष्टी व्हाव्यात.
बरोबर. हो.
तीच एक अपेक्षा म्हणजे मी माझ्या पत्नीला उतरवायचं कारण की ती अपेक्षा कुठेतरी पूर्ण व्हावी आणि आपणही त्याच्यात येणाऱ्या काही काळानंतर माझं भविष्य जसं आहे, म्हणजे मी आपलं भवितव्य म्हणतोय, मुलं आहेत आपली.
हां. हो.
माझी मुलगी आज नॅशनल शूटर आहे.
अरे वाह!
तर आपल्या भागातली मुलं का नाही स्पोर्ट्समध्ये पुढे जावीत आणि त्यांना चांगलं ग्राउंड किंवा स्पोर्ट अकॅडमी भेटून कुठेतरी आपल्या शहराचं नाव अजून लौकिक कसं करता येईल यासाठी नक्कीच माझं विजन असेल.
बरोबर आहे. नक्कीच. खूपच छान.
डेव्हलप होणारा एरिया असल्यामुळे काय आहे की जी व्यवस्था केलेली होती त्या व्यवस्थेवर कुठेतरी लोकसंख्या वाढीमुळे बर्डन येत आहे आता आणि ती तेवढी पूर्तता होत नाही आहे.
बरोबर.
लोकप्रतिनिधी आहेत जे, त्यांनी खूप छान कामं केलेली आहेत, त्याच्याबद्दल कुठेही वाद नाही आहे, ते काम करतही आहेत.
बरोबर.
आणि लोकसंख्या वाढल्यामुळे जसं लाईटचे प्रश्न असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल किंवा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, हा वाढत चाललेला आहे.
हो. हो.
लोकसंख्या झपाट्याने आपल्याकडे वाढतीये. तुम्ही पाहताय की पिंपरी चिंचवड शहर खूप छोटंसं शहर होतं.
हो. खरंय.
आज पिंपरी चिंचवड शहर जर बघितलं तर एवढं झपाट्याने वाढलेलं आहे, औद्योगिक नगरी, आणि त्यामध्ये आमचा प्रभाग आहे, म्हणजे इंद्रायणीनगर प्रभाग ह्याला जोडून टाटा मोटर्स आहे आणि इंडस्ट्रीयल भाग पण खूप मोठा त्याला जोडून आहे आमच्याकडे.
हो.
तर कुठेतरी लाईटचा असेल इश्यू की त्या जी व्यवस्था आहे त्याच्यावर जोर पडतोय किंवा पहिली जी 10 वर्षापूर्वीची व्यवस्था बसवलेली होती त्या व्यवस्थेवर आत्ताचं वाढलेलं बर्डन, आत्ताची लोकसंख्या आणि डेव्हलपमेंट ह्यामुळे जोर वाढलेला आहे. तर ती कुठेतरी अपडेट होणं गरजेचं आहे.
हो.
किंवा पाण्याची व्यवस्था असेल, आत्ताच आमच्याकडे आता पाण्याची व्यवस्था म्हटलं तर आमदार साहेबांनी भामा आसखेड जो प्रकल्प आहे हा 24/7 ह्याचं काम चालू आहे आमच्याकडे आणि ते येणाऱ्या काही काळातच नागरिकांना 24 तास पाणी 7 दिवस मिळायला सुरुवात होईल.
अरे वा.
असे आमच्याकडे आता नवीन नवीन उपक्रम होत चाललेले आहेत.
बरोबर.
आणि जे लोकप्रतिनिधी पण आहेत ते खूपच सुंदर काम, एवढा मोठा प्रभाग आहे त्या पद्धतीने काम त्यांचंही चालू आहे. आणि कसं असतं की प्रभाग जेवढा मोठा असेल तेवढं लक्ष देणंही थोडंसं
नक्कीच अवघड असतं.
अवघड असतं.
हो.
प्रत्येक लोकप्रतिनिधी प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकतं असं नाही होत.
हो.
त्याच्यामुळे होऊ शकतं की काही गोष्टी राहतात, काही गोष्टी अपडेट होणं गरजेचं असतं, तर त्या अपडेट व्हाव्यात ह्यासाठी नक्कीच प्रयत्नशील.
म्हणजे असं म्हणू शकतो आपण, थोडा है थोडे की जरूरत है.
जरूर जरूर, एकदम जरूर.
<chuckles> हां, तुमचं विजन छान आहे. तुम्ही ज्यांच्या मार्फत हे विजन उतरवण्याचा प्रयत्न करताय ती व्यक्तीसुद्धा खूप चांगली आहे, संवेदनशील आहे. मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो म्हणूनच ती घराबाहेर पडून एवढं सगळं करू शकते, नाही का? तर तुम्हाला महिलांचे काही प्रश्न असे जाणवत आहेत का आत्ता, की ते त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, भले तुमच्या प्रभागातले नसतील ते कदाचित, पण महिला सक्षमीकरण असेल किंवा महिलांवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल काय वाटतं, असं काही तुमच्या मनात आहे का? अगदी आत्ता नाही पण भविष्यात.
आत्ताच सांगेल मी तुम्हाला. आम्ही आता प्रचाराच्या वेळेस फिरतोय, तर जसं की बालाजीनगर हा एरिया आम्ही फिरलो, तिथे म्हणजे तिथे वॉशरूमचं म्हणजे सुद्धा हे आहे, नाही आहेत तिथे वॉशरूम्स.
नाहीये.
तर तिथल्या बायका पण येऊन सांगत होत्या की वॉशरूम नाही आहे आमच्यासाठी इथे.
बरोबर.
परत अजून त्यांच्या इथे ती जी कचरा गाडी, आपण घंटा गाडी जी म्हणतो, ती वेळेवर नसते.
हो.
त्यांच्या घराच्या बाहेरच सगळे कचऱ्याचे ढीग वगैरे पडलेले असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्याच्यावरती काम करावं लागणार आहे.
बरोबर. आणि वहिनी, तुम्हाला प्रश्न असा आहे किंवा खरं तर मी तुम्हाला असं सांगेन की या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मतदारांना काय सांगाल?
आमदार महेश.
आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रभागाला नक्कीच स्मार्ट बनवून दाखवेल. My PCMC चॅनलने आम्हाला इथे येण्याची संधी दिली, तुमच्याशी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि तुमच्या चॅनल थ्रूच मी आमच्या प्रभाग क्रमांक 8 इंद्रायणी नगर इथल्या नागरिकांना विनंती करते की तुमचे आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद आमच्या मागे असू देत. धन्यवाद.
खूप चांगलं आहे, कारण लोकांना बेसिक गोष्टी हव्या असतात. खूप मोठी आश्वासनं देण्यापेक्षा लोकांचे मूलभूत प्रश्न जर तुमच्या माध्यमातून सोडवले गेले तर नक्कीच तुम्ही रिंगणामध्ये यशस्वी व्हाल. तुम्ही आत्ता आलात दोघंही, खूप छान मनमोकळ्या गप्पा मारल्या, त्याच्यासाठी तुमचे मनापासून आभार आणि खूप शुभेच्छा.